नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया ई पी एफ ओने पेन्शनधारक आणि कर्मचाऱ्यांना दिली खुश खबर, ऐकून आनंद होईल. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही नोकरी करत असाल आणि तुम्हाला जास्त पेन्शन मिळवायचे असेल तर ही बातमी तुमच्यासाठी खास असू शकते. E P F O P F खाते हाताळणारी संस्था एकतीस मे पर्यंत त्यांच्या डेटाबेसमध्ये उच्च पेन्शन पर्याय निवडणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पगाराशी संबंधित माहिती अपलोड करण्यास सक्षम असेल. कामगार मंत्रालयाने एका निवेदनात म्हटले आहे की ई पी एफ ओच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाच्या अध्यक्षांनी संबंधित वितरण अपलोड करण्यासाठी नियोक्त्यांना अंतिम मुदत वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. पगार तपशील अपलोड करण्यासाठी मर्यादा किती आहे? यापूर्वी डेटा अपलोड करण्याची मर्यादा एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस होती. पर्यायाच्या पडताळणीसाठी तीन पॉईंट सहा लाखाहून अधिक लोकांचे अर्ज अजूनही नियोक्त्याकडे प्रक्रियेसाठी प्रलंबित आहेत. ई पी एफ ओने आपल्या सर्व सदस्यांना जास्त योगदानावर पेन्शनच्या पर्यायाच्या मंजुरीसाठी अर्ज सादर करण्यासाठी आधीच ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून दिली होती. ऑनलाईन सुविधा कधी सुरू झाली? चार नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या आदेशाचे पालन करताना सर्वोच्च न्यायालयाने केवळ निवृत्ती वेतनधारक आणि ई पी एफ ओच्या यांना अधिक पेन्शन पर्याय देऊ केले होते. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा सुरू झाली, जी अकरा जुलैपर्यंत दोनदा वाढवण्यात आली. या कालावधीत निवृत्ती वेतनधारक आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या उच्च निवृत्ती वेतनाचा पर्याय निवडण्यासाठी सतरा पॉईंट एकोणपन्नास लाख अर्ज देण्यात आले आहेत. धन्यवाद.